जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, मागील भागामध्ये आपण सूर्यवंशी या विषयावर चर्चा केली होती. सूर्यवंशामध्ये आपण अनेक राजांची नावे वगैरे बघितलेत, त्यांच्यावर माहिती पण घेतली आणि आज आपण एका अशा महान राजाची माहिती घेणार आहोत. त्यांचे नाव आहे महाराजा सगर आणि महाराजा भगीरथ. तर रामवंशामध्ये, सूर्यवंशामध्ये तसेच रघुवंशामध्ये बाहू नावाचे महाराज होऊन गेले, जे अयोध्येमध्ये नामांकित होते. पराक्रमी, शूर, वीर अशा महान राजाच्या उदरी सगर नावाचे महाराज जन्माला आले आणि या सगर राजाने त्यांच्या काळामध्ये नावलौकिक असं राज्यकारभार केला. सर्व प्रजा सुखी, समृद्ध आणि सर्वसामान्य माणसंसुद्धा आनंदाने जीवन जगत होती. अशा अवस्थेमध्ये महाराजा सगर यांना संतती नव्हती. आता भरपूर जण म्हणतील की प्रत्येक रघुवंशामध्ये संतती का नव्हती, तर त्याच्यामध्ये काही अनुवंशिक कारणं असतील, जे विज्ञानाच्या दृष्टीने म्हणा किंवा नैसर्गिक दृष्टीने म्हणा, काही तांत्रिक असतील. परंतु महाराजा सगर आणि त्यांच्या पत्नी, दोन पत्नी असतात त्यांना, ते तिघेजण तपश्चर्या करतात हिमालयामध्ये जाऊन. आणि अशा वेळेस भृगु ऋषी त्या ठिकाणी प्रसन्न होतात त्यांना आणि प्रसन्न झाल्यानंतर ते वरदान देतात की बाबा, तुला एका पत्नीला एक मुलगा होईल आणि दुसऱ्या पत्नीला 60,000 मुलं होतील. तर ते म्हणे ठीक आहे. आणि मग त्या ठिकाणाहून परत आल्यानंतर आता त्यांची तपश्चर्या बरेच वर्ष चाललेली असते. त्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्यांना ही मुलं प्राप्त झालेली असतात. त्याच्यामध्ये केशिनी नावाची त्यांची पहिली पत्नी जी असती तिला एक मुलगा होतो. त्या मुलाचं नाव असतं असमंजस. काय नाव असतं? असमंजस.
म्हणजे मी सांगतो म्हणून तुम्ही ते ग्राह्य धरू नका. तुम्ही ग्रंथ वाचा, जो वाल्मिकी रामायण असेल किंवा श्रीमद भागवत असेल, ज्या ग्रंथामध्ये तुम्हाला श्रीरामचंद्राच्या वंशजाचे नाव मिळतील किंवा जे कुठले ग्रंथ असतील ज्या ठिकाणी सूर्यवंशाचा उल्लेख होतो अशा ग्रंथाचा तुम्ही अध्ययन करा, अभ्यास करा. तुम्हाला ह्या गोष्टी त्या ठिकाणी ऐकायला, वाचायला, पाहायला मिळतील. मी सांगतो म्हणून माझ्यावर तुम्ही ग्राह्य राहू नका. म्हणजे माझं म्हणणं काय आहे की संवाद झाला पाहिजे, चर्चासत्र झालं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ते ज्ञान मिळावं. माझं उद्देश काय आहे की समाजातल्या लोकांना हे ज्ञान मिळणं गरजेचं आहे. मग हा असमंजस नावाचा राजा पुत्र जन्माला आल्यानंतर राजा थोडा भाविक असतो आणि दुसरी जी पत्नी असती सुमती नावाची, तिला एक गर्भपिंड तयार होतं. ते गर्भपिंड तयार झाल्यानंतर मग आता याला काय करायचं आहे, मग त्या ठिकाणी औरव नावाचे ऋषी येतात आणि ते त्या गर्भपिंडाचे 60,000 तुकडे करतात. किती करतात? 60,000 तुकडे करतात. आणि ते 60,000 तुकडे करून महाभारतामध्ये ज्याप्रमाणे कौरवाची उत्पत्ती होते घटामध्ये, त्याच पद्धतीने या ठिकाणी काय केलेले आहे, हे 60,000 त्या गर्भाशयाचे तुकडे घटामध्ये टाकले जाते आणि तुपाच्या साह्याने ते संरक्षित केले जाते. तुपामुळं मांसाला जंतू होत नाहीत. काय आहे, गावरान तुपामुळे गाईचं जे तूप असतं त्याच्यामध्ये एवढी शक्ती असते की त्या तुपाला हजारो वर्ष जरी ठेवलं तरी त्या तुपाला किडे होत नाहीत, जंतू होत नाहीत. पडला तो वेगळा समजा, पण स्वतःहून त्याच्यामध्ये किडे होत नाहीत. तुम्ही त्याचं हजारो वर्ष संरक्षण करू शकता असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. मी सांगत नाही, जे भारतीय शास्त्र सांगतंय ते मी तुम्हाला सांगितलंय. काय आहे, जे भारतीय शास्त्र सांगतं, आयुर्वेद शास्त्र सांगतं, जे भारतीय ग्रंथ सांगतात ते तुम्हाला मी सांगितलंय की गावरान तुपाला, गाईचं तूप असो किंवा कुठलंही म्हशीचं असो, गावरान जे तूप आहे त्याला जंतू होत नाहीत. आणि मग अशा कालावधी त्या घटामध्ये तूप ठेवून ते 60,000 तुकडे त्याच्यामध्ये संग्रहित केले आणि अभिमंत्रित करून टाकले मंत्रसाह्याने आणि जे आयुर्वेदिक औषधी वगैरे असते त्याच्या साह्याने त्यांना निर्जंतुक करून त्याच्यामध्ये संजीवनी मंत्राचा जप करून त्यांना त्या ठिकाणी काही काळ तसेच ठेवण्यात आले आणि नंतर त्याच्यामधून 60,000 मुलं जन्माला आली. आणि ह्या आनंदा उत्सवामध्ये राजा भावनिक असल्यामुळे, ईश्वर भक्तीचा छंद असल्यामुळे राजाने अश्वमेघ नावाचा यज्ञ करण्याचे ठरवले. आता अश्वमेघ यज्ञ मी मागच तुम्हाला सांगितले, आपण यज्ञावर व्हिडिओ करणार म्हणजे करणार, परंतु काही मूळ आपल्याला गरजेचे आहे किंवा अश्वमेघ यज्ञ का केला, पुत्रकामेष्टी यज्ञ का कशाला म्हणते, म्हणून आपण काय करायला लागलो, पाठीमागचा भाग जाणून घ्यायला लागलो आणि तशा पद्धतीने मग राजा अश्वमेघ यज्ञ करतो. त्या यज्ञाचं सामर्थ्य एवढं असतं की देवाला सुद्धा हेवा वाटतो आणि देवांना सुद्धा भीती वाटायला लागते की राजानं जर समजा एवढा मोठा यज्ञ केला, राजाची शक्ती जर वाढली तर राजाकडे 60,001 एवढे मुलं आहेत. मग ह्या 60,001 मुलांनी जर आपल्यावर हल्ला केला तर आपलं काय होईल, राज्य संपुष्टात येईल ना. म्हणून इंद्र काय करतो, देवाचा राजा इंद्र त्या अश्वमेघ यज्ञाचा जो घोडा असतो तो घोड्याला चोरून <clears throat> Kapil मुनीच्या आश्रमामध्ये त्या घोड्याला बांधून टाकतो. काय करतो इंद्र, त्या घोड्याला चोरतो आणि कपिल मुनीच्या आश्रमामध्ये बांधून टाकतो. आता मग त्या घोड्याचा म्हणजे कसं असतं, घोड्याच्या रक्षणासाठी ज्यावेळेस यज्ञाचा घोडा सोडला जातो त्याच्या रक्षणासाठी काही सैन्य त्याच्या पाठीमागं असतं. ते घोडा कुठं जातो, काय जातो आणि ज्या राज्यामध्ये तो घोडा जाईल त्या ठिकाणची राजाने एक तर मांडलिकत्व स्वीकारावं किंवा मग युद्ध तरी करावं असा नियम असतो. आणि मग त्याच पद्धतीने हे घोड्याचा शोध घेत घेत काय करतात, कपिल मुनीच्या आश्रमामध्ये येतात. त्या ठिकाणी त्यांना कपिल मुनीच्या आश्रमामध्ये तो घोडा बांधलेला दिसतो आणि रागाने लाल होऊन ही 60,000 मुलं काय करतात, <clears throat> Kapil मुनीला शिक्षा देण्यास ठरवतात आणि कपिल मुनीबरोबर युद्ध करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना भांडतात वगैरे. आणि न राहून कपिल मुनी त्या ठिकाणी कमंडलामधलं पाणी हातात घेऊन या 60,000 मुलांना शाप देतात की काही क्षणामध्ये तुम्ही या ठिकाणी जळून भस्म व्हाल. आणि मग ते जळून भस्म झाल्यानंतर त्यांचा शोध घेत अजमन सगर राजाचा मुलगा अजमंस हा त्या ठिकाणी येतो. अस्मंत त्या ठिकाणी आल्यानंतर तो ऋषीला विनवणी वगैरे करतो आणि सांगतो की बाबा माझ्या भावाकडून होऊ नये ती चुकी झाली म्हणे, परंतु काय करा म्हणे, पर्याय मार्ग सांगा. मग त्यावेळेस वाल्मिक ऋषी सांगतात, सॉरी कपिल मुनी सांगतात की म्हणे ज्यावेळेस यांना गंगेचं पाणी यांच्या अंगाला स्पर्श करल त्यावेळेस काय होईल, हे 60,000चे 60,000 तुझे भाऊ जिवंत मोक्षाला जातील, जिवंत होणार नाहीत, मोक्षाला जातील. कारण यांनी ते कर्म केलेले आहे म्हणे, जळून भस्म झालेले, पण यांना मोक्षाला जाण्यासाठी यांना काय करावं लागेल म्हणे, यांच्यासाठी गंगेचं पाणी आणावं लागेल. आता त्यावेळेस गंगा कुठं होती? ब्रह्मलोकामध्ये गंगा होती. मग ब्रह्मलोकातील गंगेची त्या गंगेला कोणी आणायचं हा सर्वात मोठा प्रश्न. परंतु मग अडचण अशी झाली की आणणार कोण? मग योगायोगाच्या गोष्टी अशा होऊन जातात की अस्मंत हा राज्यकारभार करतो सगरनंतर आणि त्याच्या पिढीमध्ये दिलीप नावाचा राजा येतो. दिलीप पहिला आणि दुसरा, तर हा जो दिलीप राजा येतो तो दुसरा येतो. तर मग हा दिलीप राजा हा पण खूप ईश्वर भक्तीचा असतो आणि भावनिक असतो, देवावर श्रद्धा असते त्याची आणि सर्व राज्यामध्ये पूर्ण प्रजा त्याच्या काळामध्ये आनंदी, सुखी, समृद्धीने व्याप्त असते. अशी अयोध्या नगरीमध्ये त्या दिलीप राजाची आख्यायिका. आता भागवतामध्ये भरपूर या अस्मंत राजाची भरपूर माहिती सांगितलेली, सगर राजाची भरपूर माहिती सांगितलेली, पण मी तुम्हाला शॉर्टकट म्हणजे ज्या कथामध्ये तुम्हाला ते ज्ञान मिळणार नाही ते मी तुम्हाला सांगतोय. ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो. आणि अशा प्रकारे महाराजा दिलीप दुसरा याला दोन पत्नी असतात, परंतु ह्यांनासुद्धा काय असतं, मूलबाळ नसतं. आणि मग राजा युद्धामध्ये म्हणा किंवा काही आजाराने म्हणा त्या ठिकाणी मृत होतो. आणि मृत पावल्यानंतर काय होतं, आता बाकीचा इतिहास आता सगळंच मी सांगावं तर काय असतं, जास्त अन्न खाल्ल्यावर जसं अपचन होतं, काहीतरी तुम्हाला पण शोधायला चान्स मिळायला पाहिजे ना, राजा कसा मेला काय मेला ते तुम्ही शोधून बघा त्या ग्रंथामध्ये. तर काय असतं, जास्त जेवण झाल्यानंतर ते अपचन होत असतं. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी काहीतरी म्हणजे शोधण्यासाठी काहीतरी तुम्ही प्रयत्न करा. दिलीप राजा कसा वारला, दुसरा होता का पहिला होता, मी तर सांगितलं दुसरा होता, तरी तो कसा वारला काय वारला, तर ह्या गोष्टी तुम्ही शोधा. आता सेम कथा महाभारत आणि रामायणामध्ये एकमेकाशी निगडीत असल्यासारख्या वाटतात. कसं आहे, महाभारतामध्ये विचित्रवीर्य आणि चित्रांगद हे दोघं युद्धामध्ये, एक जण युद्धामध्ये मारला जातो आणि एक जण आजाराने मरतो. तशाच पद्धतीचं या ठिकाणी दिलीप राजा वारलेला आहे. मग या ठिकाणी अंबिका आणि अंबालिका, अंबा तर ती तपश्चर्याला जाते, पण अंबिका आणि अंबालिका ह्या दोघींना विचित्रवीर्य आणि चित्रांगद वारल्यानंतर संतती होते ती व्यासापासून. तसंच या ठिकाणी महादेवाची तपश्चर्या कोण करतात, या दिलीप राजाच्या दोन्ही पत्नी. आता यांची नावं कशी आहेत तुम्हाला सांगतो. एकाचं नाव आहे चंद्रा आणि दुसरीचं नाव आहे माला. ह्या दोघीजणी तपश्चर्या करतात. हजारो वर्ष तपश्चर्या केल्याचा उल्लेख ग्रंथामध्ये, मी माझ्या परीचं काहीच सांगत नाही. आणि तेवढी तपश्चर्या केल्यानंतर एक दिवस महादेव प्रसन्न होतात आणि सांगतात, म्हणे तुम्ही दोघीला मी आशीर्वाद देतो. आता त्याच्यामध्ये काय उल्लेख आहे ते तुम्ही ग्रंथामध्ये शोधा, मी आत्ताच सांगितलंय, बाकी तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न मी सांगितलेला आहे. आणि मग या दोघींना महादेव आशीर्वाद देतात की बाबा तुम्ही दोघी ज्यावेळेस एकत्र याल, तुमच्या दोघीच्या मिलनातून एक पुत्र जन्माला येईल.
आणि त्याचं नाव तुम्ही भगीरथ असं ठेवा म्हणे. काय सांगितलेलं आहे? तुमच्या दोघीच्या मिलनातून एक पुत्र जन्माला येईल, त्याचं नाव भगीरथ ठेवा. आणि त्या ग्रंथामध्ये भगीरथ राजाला हाड वगैरे नाही, कुठल्या प्रकारचे हाडाचे सांध्याचे अवयव नसल्याचा त्या ठिकाणी उल्लेख आहे. आता हे कितपत सत्य आहे तुम्ही संशोधन करा, कारण आज विज्ञान या गोष्टीला मानत नाही. आता मी तुम्हाला सांगितलंय, टेस्ट ट्यूब बेबीचा वापर महाभारतातही झालेला आहे आणि या ठिकाणी सगर राजेच्या 60,000 मुलाच्या उत्पत्तीसाठी टेस्ट ट्यूब बेबीचा वापर करण्यात आलेला आहे. म्हणजे हजारो वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींना ते ज्ञान माहीत होतं. कोणतं? टेस्ट ट्यूब बेबीचं. ज्या घटामध्ये तयार झाले त्या घटाला टेस्ट ट्यूब बेबी त्या काळात घटापासून जन्म झाला म्हणून ओळखल्या जायचं, परंतु आता त्याला टेस्ट ट्यूब बेबी असं नाव देण्यात आलेलं आहे. मग आजचं विज्ञान पूर्वीच्या गोष्टीला मानत नाही, परंतु त्या पद्धतीने अभ्यास करतायत शास्त्रज्ञ. तर मग त्या भगीरथ राजाला फक्त मांस होते, ज्याला आपण स्नायू म्हणू. स्नायूने तयार झालेला भगीरथ राजा हा पण हजारो वर्ष ब्रह्मदेवाची तपश्चर्या करतो. का? तर त्याला माहीत होऊन जातं की आपल्या पूर्वजाचा उद्धार जर करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल नाही, ब्रह्मदेवाकडून ब्रह्मलोकातून गंगा पृथ्वीवर आणावं लागेल. आता गंगा पृथ्वीवर आणायची म्हणजे साधी गोष्ट होती का? नाही. मग ब्रह्मदेवाची हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्यांनी सांगितलं म्हणे, भगीरथा तुला काय पाहिजे? भगीरथ म्हटले, महाराज मला या माझ्या पूर्वजांना उद्धारण्यासाठी आकाशातली या ब्रह्मलोकातली गंगा मला पृथ्वीवर न्यायची आहे म्हणे. तर ते म्हणे, बाबा या गंगेचा प्रवाह एवढा पॉवरफुल आहे, ही जर वरून धारा खाली आली तर पाताळामध्ये चाललं जाईल म्हणे. तर मग असे परिस्थितीमध्ये तुझा त्या गंगेचा पृथ्वीवर नेऊन उपयोग होणार नाही म्हणे. तू काय कर म्हणे, कैलासाला महादेव राहतात, महादेवाची तपश्चर्या कर म्हणे. महादेव प्रसन्न झाल्यानंतर ती गंगा महादेवाच्या डोक्यावर येऊन जाईल म्हणे आणि मग महादेवाच्या डोक्यातून गंगा पृथ्वीवर येईल म्हणे.
भगीरथ महाराज म्हटले ठीक आहे म्हणे, काही अडचण नाही. आणि परत एकदा त्यांनी महादेवाची हजारो वर्षे तपश्चर्या केली आणि महादेवाला प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेव लोकातील गंगा महादेवाच्या डोक्यावरती स्थापित करण्यात आली. महादेव प्रसन्न झाले, म्हणे भगीरथा काय पाहिजे? भगीरथ म्हटले की हे प्रभू म्हणे, मला पृथ्वीवर गंगा माझ्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी आणायचे, परंतु तिचा वेग भरपूर असल्यामुळे या सृष्टीचा विनाश होईल, सृष्टी नष्ट होऊन जाईल, परंतु तिचा वेग कमी करण्यासाठी आपण तिला आपल्या मस्तकावर धारण करा. आणि ही महादेवानी विनंती मान्य केली आणि त्या गंगेचा प्रवाह आपल्या जटेमध्ये काय केला, जटेमध्ये धारण केला आणि जटेतून गंगा बाहेर पृथ्वीवर आली आणि त्या पृथ्वीला आलेल्या गंगेला घेऊन महाराज भगीरथ हे कपिल मुनीच्या आश्रमामध्ये आले आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पूर्वजांना मोक्ष दिला. अशी कथा वाल्मिकी रामायणामध्ये, श्रीमद भागवतामध्ये आपल्याला पाहावयास मिळेल, ऐकावयास मिळेल. तरी प्रत्येकाने मी सांगतोय म्हणून माझ्यावर विश्वास न ठेवता त्या ग्रंथाचं अध्ययन करा, वाचन करा, मनन करा किंवा तुमच्याकडे अँड्रॉइड TV असेल, अँड्रॉइड मोबाईल असेल, त्यावर तुम्ही गुगलच्या साह्याने चेक करू शकता की महाराजा सगर हे कोणाचे चिरंजीव आहे, त्यांची मुलं कोण कोण आहेत, त्यांना मुलं किती आहेत आणि असमंजस हा कोणाचा मुलगा आहे, असमंजस नंतरची वंशावळी पिढी कोण आहे, त्यानंतर दिलीप कितवा आहे, महाराजा दिलीप पहिले दुसरे कोणापासून भगीरथ राजाची उत्पत्ती झाली, भगीरथ राजाने कशी तपश्चर्या केली, कोणत्या कोणत्या देवाला प्रसन्न करून घेतलं, ही सर्व माहिती तुम्हाला पाहावयास मिळते. इतर व्हिडिओ पाहण्यापेक्षा आपल्या भारतीय संस्कृतीचे अध्ययन करणे अत्यंत गरजेचे आहे. भविष्यामध्ये एक दिवस आपली संस्कृती आपल्याला जपणे खूप गरजेचे होणार आहे आणि ती जपावीच लागणार आहे. मी सांगतोय म्हणून नाही, तर भविष्यातला विचार करून या संस्कृतीचं जतन करणं फार गरजेचं आहे. तरी आपण सर्वांनी या भारतीय संस्कृतीचं आपापल्या परीने जतन करा, संरक्षण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.